जय श्री कृष्णा, जय श्री श्याम. मी sarika deulkar. आजचा विषय आहे, प्रश्न केला की भागवत म्हणजे नेमकं भागवतानेच सगळं मुक्तता का भेटते, भागवत ग्रंथ का श्रेष्ठ असं विचारलं तर ताई तुमचा प्रश्न बरोबर आहे. श्रीमद भागवत म्हणजे जसं बघा, राम आहे, रामायण आहे ते म्हणजे मंदिर, शिव जे आहे ते मंदिरातली मूर्ती आहे शिव म्हणजे, आणि पूर्णता येते कळसाने, आणि श्रीमद भागवत आहे कळस. म्हणून श्रीमद भागवतामध्ये भागवत हे आपल्याला काय करते, श्रीमद भागवत आपण जिवंतपणे केलं तर आपल्याला जगायचं कसं, जीवन जगायचं कसं शिकवते. श्रीमद भागवतामध्ये व्यवहार कसा करायचा, जगणं शिकवते, व्यवहार शिकवते, मराची भीती मनामध्ये राहत नाही आणि पापापासून मुक्तता भेटते, त्या जीवाची मुक्तता होते. आणि एखादा पाप्यातला पापी जीव असेल त्यातलाही मुक्त द्याय मुक्त जसं अपघाती जाते त्यांना मुक्ती द्यायची आहे, अदरवाईज कोणत्याच ग्रंथाने जात नाही, तर ते आम्ही लोक श्रीमद भागवतानेच दिली जाते. जसं पहिले महात्म्यामध्ये पहिली कथा येऊन जाते, गोकर्ण कथा, धुंदकारीला मुक्ती कशाने मिळाली, सप्ताह पारायण केलं गोकर्णाने. आणि सात दिवसाच्या आत्मा होता, आत्म्याला बसता येत नव्हतं, आत्म्याला श्री गणेश केला बरोबर ती तो उडून जायचा. दादा काय करू, मग सगळ्यांनी सगळ्या ऋषीमुनींनी विचारलं आणि त्या ऋषीमुनींनी सांगितलं की आता सात कांड्याचा बाश ठेवा. आणि सात कांड्याचा बाश ठेवला, त्याचं वरून मुख बांधल्या जाते आणि मंत्राद्वारे ते आत्म्याला त्याच्यामध्ये समावलं. आणि तेव्हा धुंदकारीने ती कथा ऐकली. धुंदकारीने ती कथा ऐकल्यानंतर त्या कथेचं चिंतन केलं, मनन केलं, उपास केला, म्हणजे आत्मा होता उपाशी होता. मग सतत कथा ऐकूनच तुमचा उद्धार होत नाही, तर कथेत काय सांगितलं, कथेचं मनन चिंतन महत्त्वाचं आहे. कथा ऐकून आल्यानंतर हे योग्य आहे का नाही आहे का, आणि त्यावेळेस त्या जीवाला मुक्ती मिळाली. म्हणून सगळ्या ग्रंथाचा सार म्हणजे राजा मेन आहे श्रीमद भागवत. आणि श्रीमद भागवत मंदिराचा कळस आहे, जोपर्यंत मंदिराला कळस चढत नाही तोपर्यंत पूजा होत नाही. म्हणून श्रीमद भागवत सगळ्यात श्रेष्ठ आहे. मेल्या जिवंतपणी मुक्ती देते, मेल्यानंतरही मुक्तता देते. आपल्या जीवनामधले सगळे पापकर्मचा नाहीस जळून जाते. म्हणून श्रीमद भागवत म्हणजे एकमेव आहे. जय श्री कृष्णा, जय श्री श्याम.